माधवनगर शेठ रतीलाल विठ्ठलदास गोसलिया हायस्कूलमध्ये आई वडील पाद्यपूजन व सन्मान पदयात्रा कार्यक्रम संपन्न. उद्योगरत्न धनी वेलणकर पूर्व प्राथमिक विद्यालय व श्री गजानन मिल्स शताब्दी विद्यालय व शेठ रतीलाल विठ्ठलदास गोसलिया हायस्कूल माधवनगर यांच्या संयुक्त विद्यमाने आई वडील पाद्यपूजन व सन्मान पदयात्रा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे माननीय केदार रसाळ सर माधवनगर, सरपंच अंजू तोरो व सामाजिक कार्यकर्ते सचिन शहा व सांगली शिक्षण संस्थेचे संचालक अमोल करंदीकर व मुख्याध्यापिका अवनी गंगातीरकर मॅडम व शाळा अधीक्षका ज्योती खुरद मॅडम व माध्यमिक हायस्कूलचे मुख्याध्यापक प्रकाश वायदंडे सर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जाधव व शीला पाटील यांनी केले, तर प्रास्ताविक शाळा अधीक्षक ज्योती खुरद मॅडम यांनी केलं. तसेच रसाळ सर यांनी मुलांच्यावर संस्कार होणं ही आजच्या काळाची गरज आहे असे मनोगतात म्हणाले. तसेच सामाजिक कार्यकर्ते सचिन शहा यांनी जनजागृतीची मशाल पेटवून आपले कर्तव्य काय मुलांना प्रतिज्ञाद्वारे देण्यात आले. तर शाळेच्या मुख्याध्यापिका अवनी गंगातीरकर मॅडम यांनी मुलांना आई वडील यांच्या संस्कारातून मुलांनी सेवा व कर्तव्य पार पाडावीत असं मत व्यक्त केलं. पाद्यपूजनानंतर पालक व विद्यार्थी यांची माधवनगर परिसरातून भव्य सन्मान पदयात्रा काढण्यात आली. यावेळी मुलांनी कर्तव्यदक्ष आई वडिलांचा विजय असो, जय जयकार जय जयकार आई वडिलांचा जय जयकार अशा घोषणा देण्यात आल्या. तसेच माधवनगर गावातून पदयात्रा जात असताना चौका चौकात आरती ओवाळणे, फुले उधळणे, फटाके उडवणे, हात जोडून नमस्कार करणे अशा पद्धतीनं या पदयात्रेचे स्वागत करण्यात आलं. त्यामुळे माधवनगर परिसरातून आई वडील पाद्यपूजन व सन्मान पदयात्रा असल्याने या विषयाची चर्चा गावात सुरू आहे व शाळेचं कौतुक करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी सरपंच अंजू तोरो मॅडम व सामाजिक कार्यकर्ते सचिन शहा, ग्रामपंचायत सदस्य व शुभम उपाध्ये, तसेच मज्जिद पाटील, योगेश देसाई, किरण पवार, सर्वेश शहा, निलेश हिंगमेरे व महिला मंडळ या सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे आभार मनीषा जाधव यांनी मानलं. तसेच यावेळी Hira Thakare madam, Alka Patil madam, Shubhangi Shendge madam, Shirole madam सर्वांनी विशेष परिश्रम घेतलं व या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात पालक उपस्थित होते. Hirkani News करिता राजेंद्र पाटील, सांगली.